आणि गौरई स्वय सहायता बचत गट आयोजित महिला दिन निमित्त हळदी आणि लकी ड्रॉ याचे आयोजन करण्यात आले शिवसेना महिला आघाडी विभाग प्रमुख कांचन हरिश्चंद्र लोंढे यांनी आपल्या प्रभागातील सर्व महिलांसाठी या कार्यक्रमाचे आयोजन केले यावेळी प्रमुख उपस्थिती आमदार सुलभा गणपत गायकवाड माजी नगरसेवक स्नेहल पिंगळे शिवसेना विधानसभा प्रमुख भारती मंगेश जाधव जयश्री सानव कविता नवले आदी मान्यवर उपस्थित होते या कार्यक्रमाला शिवसेना शहर प्रमुख निलेश शिंदे समाजसेवक राहुल कासारे योगेश काशीनाथ राऊत यांचे यांच्या मागण्याखाली हा कार्यक्रम पार पडला यावेळी सर्व शिवसैनिक पदाधिकारी महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते कांचन लोंडे हे नेहमीच प्रभागात अनेक सामाजिक उपक्रम राबवित असतात महिलांना एक दिवस करमणूक म्हणून आपण या कार्यक्रमाचे आयोजन केले जेणेकरून महिलांना एक दिवस विरंगळा मिळावा यावेळी अनेक आकर्षक पारदर्शक लकी ड्रॉच्या माध्यमातून महिलांना देण्यात आले यावेळी मोठ्या संख्येने महिलांनी आपली उपस्थिती लावली द ब्युरो रिपोर्ट डिस्कवरी टी न्यूज महिला एवढंच सांगेन की ज्या आपल्या घरात घरगुती ज्या महिला आहेत त्यांना कधी बाहेर पडून काय करता येत नाही की त्यांच्यासाठी आपण बचत गट सुरू केलेले आहे त्या बचत गटाच्या माध्यमातून छोटे छोटे लघु उद्योग आपण त्यांना देण्याचं काम करूया या संदर्भात त्यांना एकत्र आणून आणि मार्गदर्शन करण्याचं काम करण्यासाठी आत्ता हा कार्यक्रम मी बचत गटाचा फायदा असा आहे की जी बचत आपण करतो त्याच्यातून आपल्याला कर्ज मिळतं त्या कर्जातून आपण आपले छोटे मोठे व्यवसाय किंवा समजा एखाद्या व्यवसायशन किंवा कोणाच्या घराचं काही काम त्याच्यासाठी आपण मदत त्यांना देऊ शकतो की बाहेर आपल्याला पंधरा वीस टक्क्याने जी क लोन मिळते ती आपल्याला इथे बचत गटाच्या माध्यमातून दोन टक्क्याने मिळते म्हणजे हा एक फायदा आहे त्यांना ते त्यांना फेडण्यासाठी सोयीस्कर जातं ते महिन्यात जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिलांना माझ्यांकडून शुभेच्छा आणि उद्या असणाऱ्या शिवजयंतीसाठी सर्वांना पुन्हा एकदा शिव शिवजयंतीच्या शुभेच्छा उद्या माझ्यातर्फे उद्या शिवजयंतीच्या सर्वांना भव्या शुभेच्छा